हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर तुमच्या बऱ्याच दिवसाच्या कमेंट्स येत होत्या की शक्यतो काल खूप साऱ्या कमेंट्स आल्या या विषयावर की तुमचे मार्शल आणि बेला कुठं गेले, तुम्ही जे दोन डॉग तुमच्याकडे आले होते कोल्हापूरवरनं डोनेट तुम्हाला केले होते, तर ते डॉग तुमच्या ब्लॉगमध्ये दिसत नाही आहेत. तर याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आम्ही पुढे दिली की डॉग कुठून आले, ते परत का गेले, असं काय झालं, तर ते काय असेल ते सगळं खरं खरं व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू सांगितले आम्ही. व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा जेणेकरून तुम्हाला समजेल की ते आले आणि परत का गेले. त्यानंतर काही कमेंट्स अशा की बऱ्याच ताईंनी विचारलं की ताई छोटे फौजी व्हिडिओमध्ये जास्त बोलत नाहीत, का बरं बोलत नाहीत? तर असं काही नाही आहे, म्हणजे ते थोडेसे लाजाळू टाईपचे आहेत, तर त्यांना नाही आवडत जास्त बोललेलं. बोलतात ते, नाही असं नाही, जसं की तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या सुट्टीत आले ते तेव्हा पण आणि आता पण बोलतात, नाही असं नाही, पण त्यांना जास्त बोलायला आवडत नाही, त्याच्यामुळं मग ते थोडंसंच बोलतात आणि इतके बोलके नाही ते. थोडीशी एकदा फ्रेंडशिप झाली की मग खूप बोलतात. पण आता व्हिडिओमध्ये बोलायचं म्हटल्यानंतर अचानक त्यांना असं थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे ते जास्त बोलत नाहीत. थोडंसं आपलं कधी वाटलं तरच बोलतात. तर इथं चाललंय आता ब्रेकफास्टचं काम बनवायचं चाललंय, डोसा बनवत आहोत. छान असं पीठ भिजलंय. त्यानंतर आजकाल बरेचसे फळं घरीच निघतायत, अंजीर निघतायत, सीताफळसुद्धा निघले. सीताफळाकडे तर आमचं लक्ष पण नव्हतं, एका झाडाला अडचणीत आलेले आमच्या छोट्या फौजींनीच पाहिले. आल्यानंतर बरेचसे आंबेसुद्धा काढले. बऱ्याच ताईंच्या अशा सुद्धा कमेंट्स आल्या त्याच्यावरती की ताई ते आंबे सगळे छोट्या फौजींसाठी लपून बसले होते, आणि खरंच तसंच झालं. इतके आम्ही शोधून शोधून काढले तरी पण म्हणजे आम्हाला ते दिसले नाही. आणि ते काल परवापासून फिरतायत ना, तर चार चार पाच पाच ते घेऊनच येत आहेत काढून. त्याच्यानंतर पेरू पण पहा किती मस्त असे पिकलेले आहेत. म्हणजे कधी कधी आता जर दिवसाड अशी चक्कर नाही ना झाली तर खाली पडून सडून सुद्धा जातात, तरी पण आम्हाला कळत नाही. म्हणजे आता शक्यतो प्रत्येक झाड रोजच जाऊन पाहायचं म्हटल्यावर नाही वेळ मिळत, पण आज जाऊन पाहिलं मी पेरूला वगैरे, तर भरपूर असे पेरू निघले आणि झाडाखाली पण बराचसा सडा झालता विहिरीच्या पाठीमागे, तर साईडला असल्यामुळे थोडंसं लक्ष कमी जातं.
तर चला, छान अशा दिवसाची छान सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळची वाजलेले आहेत पावणे आठ आणि आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहोत. इथून आता आमची डे रुटीन सुरू होणार आहे.
बाहेरची सगळी साफसफाई झाली, पावसामुळे खूप खराब होतंय, भरपूर काम वाढतंय सगळं. गाय गाडीच्या टायरने तुम्ही बघत असाल दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये सगळ्या चिखल आत येतो. पाहूयात आता उद्यापासून ह्यांना सांगूया तिकडंच एंट्रीलाच कार पार्किंग करायला. तर चला असू द्या, आता पावसाळा पण लागतो, पाऊस पण लागतो आणि शिवाय मग चिक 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 पण झाली नाही पाहिजे, तर असं होणार नाही.
हा सगळंच पॉसिबल नाही. तर म्हणलं चला आता सगळ्यात अगोदर तुमच्या ज्या तीन ते चार दिवसापासून लगातार ज्या कमेंट्स येत होत्या, तर ताई म्हणली आपण पहिले रिप्लाय देऊन घेऊ, बोलून घेऊ कमेंट्स बद्दल आणि नंतर आपलं रुटीन सुरू करू.
तर खरं तर या विषयावर ना ज्या जो हा मॅटर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच चर्चा करायची होती, पण खूप टेन्शन मध्ये गेले ते दोन तीन दिवस आणि त्याच कारणामुळे माझी तब्येत बिघडली होती. तर ते कारण असं की जे आम्ही मार्शल आणि बेला आमच्याकडे डो दोन डॉग पाहुणे आले होते, जे आम्हाला डोनेट केले ते कोल्हापूरची एक फॅमिली होती त्यांनी. तर ते डॉग कुठे आहेत आता दिसत नाही. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की ताई ते कुठे आहेत सध्या तुमच्या ब्लॉगमध्ये ते दिसत नाहीत, चंदन कस्तुरी वगैरे तुमच्या हनीबनी बाकीचे सगळे दिसतात पण ते सध्या दिसत नाही. तर मग ते कुठं गेले, तर ते कुठं गेले ते तुम्हाला सांगतो. तर ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी पुन्हा सांगते. तर काय आहे ना, एक कोल्हापूरची फॅमिली आहे, ते आमचे व्हिडिओ रोज पाहायचे, आमचे डेली ब्लॉग पाहत होते. तर त्यांच्याकडे दोन डॉग होते, एक सायबेरियन हस्की आणि एक चाव चाव, असे दोन ब्रीडचे डॉग होते. तर त्यांना असं वाटलं की आम्हाला ते डॉग डोनेट करावेत. त्यांच्या अशी मनातून इच्छा आली की आमच्या घरी ते खूप छान राहतील असं. तर त्यांनी आम्हाला कॉल केला की म्हणे असे असे दोन डॉग आहेत तुमच्याकडे खूप छान राहतील, आम्हाला ते डोनेट करायचे, तुम्ही घेणार का? तर आम्ही सुद्धा ते फोटो वगैरे पाहिल्याच्या नंतर खूप म्हणजे आम्ही उत्साहाने म्हणजे त्यांचं welcome करायला तयार झालो की नाही आम्हाला पाहिजे म्हणून. मग त्यानंतर
हो, आणि घरामध्ये पण सगळे खुश झाले की कारण की आम्हाला घ्यायचंच होतं. दाजी म्हटले होते आणि हे सुद्धा म्हटले होते की आपल्याला एक छोटंसं म्हणजे छोटा डॉग घ्यायचा आणि मग ते कोणता घ्यायचा हा प्रश्न पडला होता. तर त्याबद्दल तुम्हाला पण आम्ही बरेचसे प्रश्न विचारले होते की कोणता डॉग घेतलेला आमच्या जंगल विलासाठी छान राहील म्हणून.
आणि त्याच पिरियडमध्ये त्या कमेंट्स आल्या. मग आम्ही सगळे ॲग्री झालो, घ्यायचं सगळं ठरलं, दुसऱ्या दिवशी गाडी पाठवायची. मग त्यांचा कॉल आला की नाही आम्हाला आत्ताच नाही द्यायचे म्हणून. मग पुन्हा सगळे घरामध्ये इतके नाराज झाले, अपसेट झाले, दोन दिवस कोणालाच करमलं नाही, मुलं पण खूप एक्सायटेड झाले. मग आम्ही सोडला विषय, म्हटलं जाऊ द्या.
हो, कारण मुलं पण खूप अक्षरशः ध्रुव सुद्धा आणि आर्यन रुद्र पण म्हणायला लागले मम्मी काय झालं, का नाही म्हटले ते, का नाही म्हटले, आपण म्हणजे व्यवस्थित सांभाळू शकत नाही असं त्यांना वाटलं का, नेमकं काय वाटलं त्यांना, का बरं त्यांनी मना केलं. म्हणलं बेटा आम्हालाच नाही माहिती त्यांनी का नाही पक्का का मना केलं म्हणून, नाही का.
आणि मग त्याच्यानंतर एक दहा ते बारा दिवसानंतर पुन्हा त्यांचा कॉल आला की ते म्हणले नाही आम्ही गावाला गेलतो काहीतरी कामानिमित्त आणि आता आलोय, तर मग आता तुम्ही तुम्हाला पाहिजे का, तुम्ही नेताय का? तर आम्ही म्हटलं हो ठीक आहे. तर मग काय असेल ते आम्ही सगळं गाडी वगैरे करून त्यांना बोलवलं इकडे, ते डॉग ते घेऊन आले. चांगले एक महिनाभर आमच्याकडे होते, त्यांचं होते एक महिनाभर होते ना.
हो, आणि तुम्ही त्यांचं welcome पण पाहिलं असेल, आम्ही छोटंसं welcome केलं होतं त्यांचं, केक वगैरे आणून म्हणजे थोडंसं कटिंग वगैरे केले होती.
त्यांचं नाव इतके छान होते दोन्ही पण, मार्शल आणि बेला. तर जो मार्शू होता तो इतका लाडका झालता सगळ्यांचा, खूप म्हणजे खूप त्याला कळायचं, इतके म्हणजे नवीन होतं, नवीन कुत्रे कसे कुणाला जवळ जास्त येऊ देत नाहीत, गुरकतात, पण आमचे मुलं इतके त्याला हे करायचे, पण कधीच तो गुरकला नाही, काही नाही. खूप लाडाचं बाळ होतं ते, खूप छान कुत्रा होता तो. आणि बेला होती, पण बेला शक्यतो मिक्स झाली नाही ती, जोपर्यंत होती ती मिक्सच होत नव्हती आमच्यात कुणामध्ये. तिने दोन तीन दिवस चांगलं खाल्लं, त्यानंतर तिने खाणं पिणं पण बंद केलं, म्हणजे बाहेर जर गेटवर आम्ही तिला नेलं ना तर ती रिटर्न यायला नको म्हणायची.
हो,
आता किती केलं हे बघा, पिल्लू पाळण्यात आणि मोठे कुत्रे पाळण्यात फरक असतो. आता ज्यांनी त्यांनी त्यांना इतकं प्रेम दिलं जिथून ते आलते त्यांना ती मिस करत होती त्या ताईंना. तर शक्यतो ती लेडीजचीच थोडीशी लेडीजच्याच जवळ जास्त जायची, पण आम्ही तिला खूप प्रेम द्यायचा प्रयत्न केला, पण ती नाही, तिला फक्त म्हणजे मला असं वाटतं त्या ताईंनाच ती जास्त मिस करत होती.
हो
खायला जरी दिलं तर व्यवस्थित खाणं पिणं पण तिने नंतर नंतर सोडलं होतं. स्टार्टिंगला खाल्लं तिने, पण नंतर नंतर खाणं पण सोडलं. पाणी खूप प्यायची, पाणी पण पित नव्हती.
हो आणि अशी मान करून बसायची एकदम खाली नाही का, म्हणजे करमतच नव्हतं तिला, त्याच्यामुळे तिची तो तब्येत थोडी थोडी ढासळायला लागली. पण मार्शल अगदी मस्त मुलांसोबत खेळून डोंगराला जायचा, उड्या मारून यायचा, दाजींसोबत पण फोर व्हीलर मध्ये फिरायचा, टू व्हीलर मध्ये पण फिरायचा.
फक्त चिकन मागायचा, मला चिकन द्या म्हणून.
हो
त्याच्यासाठी आम्ही फ्रीजर मध्येच आणून ठेवलं होतं, त्याला तीन तीन चार चार पीस आम्ही द्यायचो. एखाद्या वेळेस जर नंतर तर सोमवार गुरुवारी पण मी बाहेर त्याला दिलतं करून एकदा जायच्या अगोदर म्हटलं नको, तो खातच नाही मग उपाशीच राहतो.
फक्त सोमवार आणि गुरुवार सोडून.
तर मग तो छान असा सेट झालता. मुलं सगळी त्याला फिरायला न्यायचे लाडाने, अगदी मी पण न्यायचे माझ्या परीने. आर्यन आला की तो पण न्यायचा. आपण जरी म्हणलं नारायण नेलेलं नाही म्हणायचं, आम्हाला त्याला थोडंसं फिरून आणायचं. सगळे सगळ्यांचे फिरून त्याला दोन तीन टाइम फिरून आणत होते. म्हणजे मीच दोन तीन टाइम आणायचे, आर्यन दोन तीन टाइम, ध्रुव दोन रुद्र दोन तीन टाइम आणि ध्रुव सगळ्यांच्या पाठीमागं. तर खूप त्याच्याशी छान असं अटॅचमेंट झालं होतं. पण बेलाची जी तब्येत आहे ना ती दिवसेंदिवस बारीक व्हायला लागली. म्हणजे जशी आलती ना तशी गुबगुबीत होती खूप, आणि नंतर खूप सुकायला लागली, तिचं वजन आपोआप कमी व्हायला लागलं. म्हणजे जेवण असं दिवस दिवसभर त्याच्यापाशी जरी ठेवलं ना तरी ती नंतर खात नव्हती. आणि मग आम्हालाच प्रश्न पडला की डॉक्टरला पण बोलवलं आम्ही की हिला काय झालंय नेमकं, ही का खात नाहीये. पण मग डॉक्टर सुद्धा म्हटले की तुम्ही त्यांच्याकडनं आणले शाळेत कुत्र्यांचं कसं असतं, खाण्यापिण्यापेक्षा त्यांना प्रेम खूप महत्वाचं असतं.
हो
त्यांना प्रेम दिलं तर ते त्यांच्यासाठी खूप, माणसं खूप महत्वाची असते त्यांना. आणि त्या ताईंनी वगैरे जर कधी व्हिडिओ कॉल केला किंवा मग त्यांचा आवाज जरी ऐकला ना तर ती एकदम अशी एकदम अशी स्टँड लगेच धावून यायची, स्टँड व्हायची.
धावून यायची ती.
त्यांचा त्यांनीच तर म्हटलं ना तिकडून बेलूर, आणि एक दिवशी त्यांनी केला होता व्हिडिओ कॉल, जसं जसं फोन आम्ही मागं मागं घेऊन जात होतो ना तसं तसं ती म्हणजे तिला चालता पण येत नव्हतं, इतकी वीक झालती, तरी पण ती पुढे पुढे पळत जायची आणि तिला वाटायचा आवाज कुठनं येतोय हा, तर त्यांचा आवाज कुठनं होतोय.
हो
मग तेव्हाच आम्ही ओळखलं की नाही, आपण आपल्या शौकासाठी त्यांचा जीव नाही घेऊ शकत म्हणून. तर मार्शल खूप छान असा सेट झालता. मार्शलला ठेवायची आमची खूप इच्छा होती, पण मग त्यांना जसं की आम्ही म्हटलं की नाही, ही डे बाय डे वीक होती, हिला जर काही झालं तर आम्ही आम्ही कधी स्वतःला माफ करू शकणार नाही. इतक्या लांबून आम्ही बोलवलं.
हो तेच तर, म्हणजे घरात पण दाजींना म्हणजे सकाळी उठलं का त्यांच्याकडे पाहिलं की आम्हाला खूप कसतरी वाटायचं नाही का, कारण मार्शल सेट झाला त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता, पण बेलाकडे पाहून असं वाटायचं की नको यार आपण काहीतरी चूक करतोय. तर मग त्या का दादांना हो
आपण आपल्या शौकासाठी, हा आपल्या शौकासाठी आपण त्यांना इथं आणलं आणि ते इथं खुश नाहीत. आम्हाला असं वाटलं होतं आमच्या जंगल विलामध्ये बाकीच्या प्राण्यांसारखं ते खूप खुश राहतील, पण ते समजलं की वातावरण किंवा खाणंपिणं त्यांच्यासाठी अजिबात महत्वाचं नसतं, त्यांच्यासाठी माणसं महत्वाची असती. तर आणि तिनं तेच धाव हे धरलं होतं मनामध्ये दासत की तिकडच्या त्यांच्या घराची किती केलं तरी त्यांनी तिला लहानसं मोठं केलं, एक छोटं पप्पीपासनं मोठं केलं. मार्शा आपलं बिनधास्त, तो खूप छान होता, त्याला काही नाही, त्याला आपलं खाऊन पिऊन फिरून मस्त तो झाला होता सेट.
हो
अगोदर उलट स्टार्टिंगला त्यांनी खाल्लं नाही, पण ते तिसऱ्या चौथ्या दिवसापासून त्याला कळालं की इथं चिकन मिळतंय मला रोज, तो मस्त होता अगदी.
आणि मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई मग मार्शल एवढा सेट झाला तर मग तुम्ही मार्शलला का नाही ठेवून घेतलं? तर ते भाऊ काय म्हटले की मार्शल आणि बेला लहानपणापासून एकत्र राहिलेले आहेत, मग एकत्र राहिले म्हणल्यावर ते एक दुसऱ्यांना सोडून राहणार नाही, मग त्याच्यामुळं मग बेलासोबत आम्हाला मार्शलला पण द्यावा लागला.
म्हणजे मार्शलला पण म्हणजे आमची अजिबात इच्छा नव्हती. आमच्या तर मुलांना अजून सुद्धा आमच्या ध्रुवला आणि रुद्रला माहिती नाहीये की त्यांना म्हणजे आम्ही परमनंट दिले.
हो
आमच्या मुलांना आम्ही सांगितलं होतं, जसं की माइंड अगोदरच सेट करून ठेवलं, जसं की ते न्यायला निघले ना तेव्हाच मुलांना बसून सांगितलं की त्यांना ना त्यांच्या त्या जुन्या घरून आहे ना थोडंसं फिरून येणार एक एक दोन दिवस, तर थोडंसं फिरून येऊ द्या त्यांना. मग तसं आपल्याला कसं सुट्ट्या असल्यानंतर तुम्ही कसं मामाच्या गावी जाऊन आले तसं ते त्यांचं गाव आहे म्हटलं आणि त्यांना तिथं जाऊन येऊ द्या म्हटलं.
हो
तर मग दोन्ही मुलं ॲग्री झाले. आर्यनला आमच्या माहिती आहे, आमच्या ध्रुवला तर अजून पण माहिती नाही, तो विचारतो दोन दिवसात त्याला आलं लक्षात, तो म्हणतो मार्शू कुठे गेला मम्मी, मार्शू कधी येणार आहे आपला, त्याला सांगतो येणार आहे, बघू आता किती दिवस आठवण काढतोय. आणि एक दिवस येऊन मग ते घेऊन गेले. तर जाताना तर मी तर बाहेर पण नाही आले, म्हटलं नको मी जर बाहेर गेले ना मला रडणंच कंट्रोल होणार नाही, मी घरामध्येच बसले. आणि आम्ही फार त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही ठेवा म्हणून, पण मग ते म्हणले ते राहणार नाही एकमेकांशिवाय, दोघं जण दोघं एकत्र लहानचे मोठं झालेले आहे. तर मग आम्ही म्हटलं असू द्या, आपल्या स्वार्थासाठी त्यांना नको हे करायला, त्यांचं नको जीवाशी खेळायला, म्हणून मग आम्ही त्यांना ते परत दिले. ते परत गेले. अजूनही मार्शूच्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
हो आणि कारण की काय आहे ना की दिवसभर तरी आम्ही एवढं बिझी राहायचो ना आम्ही दोघी सुद्धा, तरी पण संध्याकाळी किती वेळ उशीर झाला तरी पण ताई अर्धा पाऊण तास त्या मार्शल सोबत घालवायचीच. आणि
म्हणजे मी त्याला घेऊन फिरायचे, जवळ घ्यायचे, खूप छान होता तो.
भलेही आम्हाला टाइम कमी असायचा, आम्ही म्हणजे तिथं त्याला टाइम देऊन रात्रीचं एक दीड दोन वाजेपर्यंत जागायचो व्हिडिओ एडिटिंगसाठी, पण त्याला टाइम देत होतो.
ही मला ओरडायची की ताई चल ना आता बास ना त्याच्याशी खेळणं बंद कर ना. मी अकरा साडे अकरा बारा एक अर्धा तास तरी मी त्याच्यापाशी तिथं घालवतच होते, जाऊन बसायचे. आणि त्याला मोकळ्या वातावरणात फार आवडत होतं, बाहेर घरातल्यापेक्षा बाहेर त्याला बसायला, बाहेर फिरायला खूप आवडत होतं. तर अशी होती कहाणी मार्शल आणि बेलाची. कुठेही राहू बिचारे, सुखी राहू हीच आमची प्रार्थना. आठवणीत आणि काय म्हणतात ना याच्यामध्ये ते कायम राहणार आहे. तर मार्शल तर
हो आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्यांना न्यायला येणार हे कळलं त्याच दिवसापासून ताईला लगेच दुखणं आलं, लगेच ते गेल्याच्या नंतर डायरेक्ट थंडी ताप. त्याच्यानंतर बघा एक दिवस आपला व्हिडिओ पण नाही आला, एक दिवस व्हिडिओ मिस केला, तर तेच कारण होतं तिची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे माझा पण मुरारा डाऊन होता आणि मग सगळ्याच ते सगळ्याच गोष्टी सोबतच झाल्या त्या, त्याच्यामुळे मग मी पण शूट नाही केलं, म्हणलं काय शूट करणार अशा सिच्युएशनमध्ये. आणि मग एक दिवस आपला व्हिडिओ आला नाही, मिस झाला, आणि मग दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, टॅबलेट टॅबलेट घेतलं का जाय राहायचं, पुन्हा तोच त्रास व्हायचा. मग शेवटी आता तीन चार दिवसानंतर तिला म्हणजे रेग्युलर तिच्या डोक्या माइंडमध्ये म्हणजे तेच राहिलं.
म्हणजे मला खूप दिवसाचा मायग्रेनचा प्रॉब्लेम गेलेला, त्या दिवशी रात्री तो नऊ वाजता उद्भवला. नऊ वाजता जाऊन आम्ही इंजेक्शन वगैरे घेऊन गेले, घेऊन आलो. हे मला गाडीमध्ये एवढा पाऊस होता तरी पावसामध्ये गेले, डॉक्टरला फोन केला, डॉक्टर नव्हते, इंजेक्शन घेतलं, घरी आलं. आणि त्या दिवसापासून तीन चार दिवस कंटिन्यू तब्येत खराबच. मग एक दिवस तर ॲडमिट पण होते मी, पण ते काय आम्ही शेअर नाही केलं.
हम्म
तर चला असू द्या, कुठेही राहू, फक्त हे म्हणले तुला म्हणजे तुला इथं तुझ्या याच्यासाठी ठेवायची होती का त्यांना, त्याचे शौकसाठी, त्याची ती किती खराब होत चालली होती आणि मग त्याला नाही ठेवलं त्यांनी, म्हणले मग आपण काय करणार.
शौकसाठी.
आणि ती जर गेली असती पुन्हा त्याला प्रॉब्लेम झाला असता तिच्या आठवणीमध्ये, त्याच्यापेक्षा जाऊ दे म्हणे, आपल्यापेक्षा त्यांचा जीव महत्वाचा आहे, पैशापेक्षा, आपल्यापेक्षा, आपल्या शौकापेक्षा त्यांचा जीव महत्वाचा आहे.
हम्म.
तर असू दे म्हणले, आपण एखादं छोटंसं पिल्लू आणून पाळू म्हटले. तर आता आम्ही बघतोय, तर पाहूयात आता ह्यांनी सांगितलंय त्यांच्या मित्राकडे आहे, तर मग छोटंसं आणून त्याला मोठं करणं मग ते एक वेगळं हे असतं.
हो
आता किती गेलं तर हे दुसऱ्याकडनं आले आणि ते त्या लोकांना मिसच करणार, त्यांचेच आई वडीलच किती केलं तर आई वडिलांसारखंच आपल्याला त्यांना पालन पोषण करावं लागतं त्यांचं.
हो मग आता तीन चार दिवसानंतर तिचं माइंड माइंड थोडं सेट झालंय ताईचं. आणि त्याच्यानंतर मग आमच्या फौजी येण्याची खुशी पण होती. मग त्याच्यामध्ये आता ते आल्याच्या नंतर सगळं मन रमलंय.
आणि मेन म्हणजे मला व्हिडिओ कॉल पण करून नाही देत हे. मी मला भरपूर वेळा मला असं वाटलं व्हिडिओ कॉल करून पाहावा का, पण हे म्हणले नको, तू जर पाहिलं तर परत दोन तीन दिवस तू तेच डोक्यात घेशील पाहून पाहून, तुला वाटलं तर फोटो बघ, माझ्या मोबाईलमध्ये फोटो भरपूर होते माझे आणि त्याचे, ते पण यांनी हे केले, म्हणले नको तू सारखं सारखं पाहून टेन्शन घेते, तर मला व्हिडिओ कॉल पण नाही करू देत, नको म्हणतात की तू पाहिलं की पुन्हा तेच डोक्यात घेऊन बसणार.
हो आणि मग आता एक महिना ते आमच्या जवळ राहिले, ते भाऊ आले आणि मग त्यांना घेऊन गेले. मग अशी होती आमची ही बेला आणि मार्शलची कहाणी. तर तुम्हाला दिसत नव्हते म्हणजे म्हणून तुमचं साहजिक आहे विचारणं की ताई तुमचे डॉगीज दिसत नाहीये. तर फायनली आज सगळ्यांना उत्तर दिलं.
आणि इतके हुशार होते दोघं पण, म्हणजे तीन दोन तीन दिवसांनी त्या ताईंचा ज्यावेळेस फोन आला ना, त्या म्हटल्या ज्यावेळेस मी टीव्हीला तुमचे व्हिडिओ लावून आम्ही बघतो तर तुमच्या जे बदकांचा वगैरे तुमच्या दोघींचा जो आवाज येतो ना, तर ते आवाज ऐकून ते दोघं पण आतल्या रूम मधून पळत येत असं असं टीव्हीला हे करतात. म्हणजे किती कळतं मुक्या जनावरांना पाहणं, एक महिनाच आमच्याकडे होते ते, पण ते आमच्या बदकांचा आमचा आवाज ऐकला ऐकला की ते कुठल्याही आतमध्ये रूम मध्ये असले की ते पळत येऊन म्हणजे टीव्हीवरती हे करत होते, ते जम्प करत होते, त्यांनी सांगितलं. हे बघा त्याच्या समोर जास्त बोलता येणार नाही. तर येणार आहेत आमची मार्शू आणि बेला, है ना, कधी येणार आहेत?
हो.
तर ध्रुव जवळ आला म्हणून आम्ही स्टॉप केलं मार्शल बेलावर बोलणं. तर इथं आज मी क्रिस्पी कॉर्न बनवत आहे. तर आमच्या ध्रुवला तर स्पेशली हे फार आवडतात. आपण हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा ॲज अ स्टार्टर म्हणून ही डिश घेतो. खूप महाग असते, थोडंसंच क्वांटिटीमध्ये येतात, पण आपण घरी चाळीस पन्नास रुपयाचे जर हे असे मकाचे कणस, ज्याला स्वीट कॉर्न पण म्हटलं जातं, आणून जर आपण रेडी केले ना तर सगळी आपली फॅमिली अगदी पोटभर खाऊ शकते. तर शक्यतो नाश्त्यामध्ये आम्ही जर हे मकाचे कणसं घरी आले तर बनवत असतो. आणि घरातल्यापेक्षा ना आमच्या इथं शेतामध्ये सीझनमध्ये ना भरपूर असतात, म्हणजे गाया म्हशींसाठी वगैरे हा मका करतात शेतकरी लोक. तर त्यावेळेस आम्हाला म्हणजे घेऊन जा असं म्हणतात, कारण ते भरपूर कणीस येते याला. म्हणजे हे एकदा वावरामध्ये असलं तर विचार करा तुम्ही किती कणसं येत असतील. तर मग आम्ही जाऊन आणत असतो आणि मग आणल्याच्या नंतर हे असं पद्धतीचं बनवत असतो. काय काय जर उकडून खाऊन जर कंटाळा आला असला तर ही एक छान अशी रेसिपी आहे. तर छान असं मी सगळं त्याला काढून घेतलंय सकाळ सकाळ, कारण आज ना रात्री काढून ठेवायला विसरले, म्हणजे वेळ नाही मिळाला, म्हणून मग सकाळी पटकन एक पंधरा मिनिटं देऊन सगळे दाणे सेपरेट करून घेतले. त्यानंतर गरम पाण्यामध्ये याला एक चार ते पाच मिनिटं उकळून घेतलं, फक्त मीठ टाकून. उकळून घेतल्याच्या नंतर चाळणीमध्ये टाकून जे पण पाणी होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे.
थंड झाल्याच्या नंतर, थंड म्हणजे पाणी सगळं ड्रेन झालं त्याच्यानंतर लगेच इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा आणि एक चमचे तांदळाचं पीठ, सॉरी दीड चमचा तांदळाचं पीठ असं टाकून घेतलंय. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि लाल मिरच. हळद नाही टाकली तरी चालेल, मी टाकत नाहीये. तुम्हाला टाकायची असेल, जर बनवायची असेल ही डिश तर तुम्ही टाकू शकता. फक्त यामध्ये मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि मीठ टाकले. व्यवस्थित असं सगळं हलवलंय, पाणी वगैरे अजिबात याच्यामध्ये टाकलेलं नाही. जास्त जर कोरडं कोरडं वाटत असेल तर एखादा चमचा पाणी ॲड केलं तरी चालेल. त्यानंतर छान असं तेल तापू दिलंय, लोखंडाची कढई आहे ही. आणि तेल तापलं की याच्यामध्ये हे सगळे कॉर्न आपल्याला तळून घ्यायचे छान असे मोठ्या गॅसवरती. तेलात टाकलं की अंगावर उडायची शक्यता असते, खूप फटफट फट असे ते फुटतात. त्याच्यामुळे लगेच त्याच्यावरती प्लेट ठेवायची, जेणेकरून अंगावर आपल्या उडणार नाही, कारण आपल्याला सावधानी बाळगणं खूप जरुरी असतं. एक्स्ट्रा तेल त्याचं जाण्यासाठी खाली टिश्यू जाथरले तर वेगळ्या अशा एखाद्या झाऱ्यामध्ये किंवा चाळणीमध्ये ठेवलं एक्स्ट्रा तेल ड्रेन होण्यासाठी तरी चालेल. पण मी डायरेक्ट पेपरवरती काढलेत, कारण आमची चाळण धु धुवायला आहे, त्याच्यामुळे मग डायरेक्ट मी पेपरवरतीच काढलेत. तर सगळे कॉर्नचे दाणे आपले छान असे क्रिस्पी तळून झालेले आहेत, मस्त असे फ्राय. त्यानंतर त्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, थोडीशी हिरवी मिरची कट करून टाकली तरी चालेल, पण तोंडात खाताना येते, त्याच्यामुळं मुलं मग आमचा ध्रुवला स्पेशली खूप आवडते, त्याच्यासाठी आम्ही नाही टाकत. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी टाकली तरी चालेल. थोडंसं लिंबू पिळून घेतलंय आणि थोडासा चाट मसाला टाकायचा एक्स्ट्रा. जर तुम्हाला काळी मिर्च पावडर, जिरे पावडर असं जर आवडत असेल ते टाकलं तरी चालेल, पण अशा सिंपल पद्धतीने, साध्या पद्धतीनेच आम्ही बनवत असतो, काही दुसरे मसाले टाकत नाही. फक्त थोडासा चाट मसाला वरनं स्प्रिंकल करत असते मी, बाकी दुसरं काहीच टाकत नाही. सिंपल पद्धतीनेच केलेले हे छान लागतात. जसं की हॉटेलमध्ये ते लोक बरेच बरेच काय काय मसाले ॲड करतात, पण आम्ही नाही करत. तर या पद्धतीने एकदा ट्राय करून पाहू शकता ज्याला कॉर्न खायला आवडतं. तर वेट लॉस तर याला म्हणता येणार नाही, कारण याच्यामध्ये भरपूर आपण तेलाचाच डायरेक्ट तेलामध्ये त्याला फ्राय केले. पण खरंच खूप छान लागणारी डिश आहे ही आणि मुलांना फार आवडते. आमच्या मुलांना तर टिफिनमध्ये जरी दिले ना थोडेसे तरी खूप आवडीने खातात सगळेजण. तर तर मग ही सकाळच्या आज ब्रेकफास्टची तयारी होती, कॉर्न आणि पोहे.
तर हे पहा काम आवरलंय आणि दुपारच्या जेवणाची तयारी चाललेली आहे आमची. तर दुपारच्या जेवणामध्ये इथे तळले पापड, जे की आपण मुगाच्या डाळीचे जे बनवले होते.
तर ज्यावेळेस मुगाच्या डाळीचे पापड आम्ही जास्त प्रमाण टाकून बनवतोय असं आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यावेळेस बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई मूग डाळीचे म्हणजे मूग डाळ जास्त वापरल्याने पापड छान होत नाहीत, लाल होतात.
हो, तुम्ही चुकीचं प्रमाण घेतलं, तुम्ही जास्त उडदात उडीद डाळ घ्यायला लागत होती आणि कमी मूग डाळ घ्यायला लागत होती.
हा,
तर हो, उडदाच्या डाळीचे पापड आम्ही मागच्या वेळेस बनवले होते, त्याची रेसिपी रेसिपी पण टाकली होती, तुमच्यासोबत शेअर केली होती. पण आता ते बनवले होते, आम्हाला मुगाच्या डाळीचे पाहिजे होते. मुलांना मुगाच्या डाळीचे जास्त आवडतात आणि मुगाची डाळ ही मुलांसाठी म्हणजे हेल्दी आहे जास्त.
तर तुम्हाला दाखवते मी मूग डाळीचे पापड कसे झालेत आमचे. हे बघा, बऱ्याच ताई म्हटलं म्हटलं की लाल होतात, पुन्हा खायला कडक लागतात. तर हे पहा इतके छान झाले. तर म्हणजे उडदाच्या डाळीपेक्षा मला मुगाच्या डाळीचे हे खूप आवडले आणि टेस्टी सुद्धा आहेत.
हा, चवीला छान लागतात मुगाच्या डाळीचे, जसे की उडदाच्या डाळीचे थोडेसे असे पिठाळ पिठाळ लागतात. तर बघा आमचा ध्रुव इकडे पापड पण एन्जॉय करतोय आमच्या अक्का बसल्यात. आणि बघा टेबलवर बसून मस्त मज्जा चालली आहे त्याची. छान आहे बाई पापड.
हा तुम्हाला एक तळून दाखवते मी.
हम्म
जास्त तापले आणि कढई पण छोटी, त्याच्यामुळे मी पापडाचा तुकडा केलाय. फुगलेत पण छान. हे पहा, जास्त तापलंय, बंद केलाय मी गॅस आणि बंद गॅसवरती तळते.
गॅस बंद केला का? आणि मेन म्हणजे ना पापड तळताना कधी पण जास्त कडक तेल ना नाही पाहिजे, जास्त कडक तेल, कारण मला अनुभव आला आहे, कारण जास्त कडक तेल असलं की पापड लाल होतो, कितीही चांगला पापड असला तरी.
हे काय मी आता गॅस बंद केलाय आणि बंद करूनच तळते, कारण गप्पाच्या नादात तुमच्याशी तेल जास्त तापलं.
ते काय बंद करून टाक. हम्म ते काय जास्त तेल तापलं असतं ना तर लगेच लाल झाला असता तो. आता किती छान झाला पहा.
तर पहा मुगाच्या डाळीचे पापड आहेत हे. आणि असं नाही फक्त उडदाच्या डाळीचे छान होतात, मुगाच्या डाळीचे पण पापड चांगले होतात. कधी कधी बघा मार्केटमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये पण ना बरेचसे म्हणजे मूग डाळ स्पेशल पापड असतात, उडद डाळ स्पेशल पापड असतात. तर मुलांना आवडत होते कॅन्टीन मधलं जे पॅकेट घरात येत होतं ना, तर मुलं फार आवडीने खायचे ते मूग डाळीचे पापड. तर म्हटलं बघावा, तर खरंच खूप छान झाले. तर ज्याला आवडती मूग डाळ खायला तर ट्राय करून पाहू शकता तुम्ही, थोडेसे प्रमाणात ट्राय करून पाहू शकता. अर्धा एक किलोच्या एक किलोच्या तरी निदान सहज एकटी म्हणजे लेडीज पण लाटू शकते एक किलोच्या प्रमाणात. आणि जर आवडले तर मग नंतर करू शकता. आणि हो, दुसरी एक गोष्ट, बरेचदा म्हटलं की आता पापड करण्याचा सीझन गेलाय, तुमचे पापड आता चांगले होणार नाहीत. तर हे पहा, पावसाळ्यात आम्ही भर पावसामध्ये पापड लाटले होते. दुसऱ्या दिवशी थोडंसं ऊन पडलं, सकाळी सुकवले उन्हात एक वीस मिनिटं, आणि ज्या दिवशी लाटले त्या दिवशी अक्षरशः दिवसभर पाऊस येत होता, कुठेही आमचा एकही पापड सुकला नव्हता. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही वाळायला घातले, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, पूर्ण त्याचं हे झालं असा गोळा, पण वाळायला टाकले वीस मिनिटं ऊन होतं, वीस मिनिटाच्या उन्हामध्येच ते अगदी छान असे वाळले, डब्यात भरून ठेवलेत, कुठेही लाल वगैरे किंवा मग तुटले नाही, काय नाही काय नाही काही नाही.
हम्म कोवळ्या उन्हात.
पापडाला मला नाही असं वाटत का सीझनची गरज असती, होतात छान पापड. कारण थंडीमध्ये सुद्धा एकदा पापड आम्ही केलेले आहेत, त्यावेळेस पण ते छान झाले.
तर पापड तर छान झाले, त्याच्यात तर काही डाऊटच नाही. पण ज्या वेळेस आम्ही एक तर पहिल्यांदा बनवले ते पापड आणि त्यातले त्यात तुमच्या एवढ्या कमेंट्स यायला लागल्या की ताई हे असं प्रमाण नव्हतं घ्यायचं, तुम्ही तुम्ही उडद्याचं डाळ जास्त घ्यायची होती, मुगाची कमी घ्यायची होती. तर आम्ही दोघींना पण एवढं टेन्शन आलं ना, एक तर घेतले चार किलोचे पापड बनवायला, ते काय थोडे पण नव्हते. ताई मला दिवसातून दहा वेळेस म्हणली असेल आणि मी तिला दिवसातून दहा वेळेस म्हणली असेल का ते होतील ना का चांगले, होतील ना तर चांगले, असं पण म्हणायचं. आणि पुन्हा असं म्हणायचं जाऊ दे मरू दे, झालंच झालं, आता एका परती करून तर घेतलेत, आता जे होईल ते होईल.
चांगले होतात, चांगले होतात, कारण आम्ही मार्केटमधून आणलेले खात होतो ना, आणि एका मैत्रिणी पण सांगितले होते तर चांगले होतात हे माहिती होतं, कारण मार्केटमधले बरेचसे स्पेशल मूग डाळीचे पापड असतातच.
तर हे माहिती होतं की होतील, पण तुमच्या कमेंट्स आल्यामुळे पण आम्ही कन्फ्युज झालो की काय होईल आता मग पापडाचं.
हो हा ताई मला म्हणायची काय होईल, मी म्हणायची काय नाही चांगलीच होती, राहू दे नको टेन्शन घेऊ.
आपण तर एवढे केले तर.
मी तिला म्हणलं ती म्हणायची जाऊ दे काहीतरी होईल, एकदा एक तर चांगली होती नाही तर एक तर वाईट होती, वाईट म्हणजे खराब होतील. आणि एकदा दोनदा दाजींनी पण ऐकलं त्याच्यातलं, दाजी म्हणे तुमचं चाललंय काय, मी आतापर्यंत पाच ते सहा वेळेस ऐकलंय, तुम तुम्ही एकमेकांना म्हणताय एवढं जाऊ द्या, झाले तर झाले खराब, नंतर परत तुम्ही जसं प्रमाण घेता उडदा डाळीचं तसं घ्या, पण बघा झालेच छान. तर दुपारच्या जेवणामध्ये आजचा परत भाजीचा बेत आहे सिमला मिरचचा. तर हा
भाजी झाली होती पण मग सिमला मिर्च खाण्याचा मूड झाला. स्वाती म्हणली ताई तुझ्या हातची सिमला मिर्च लई छान होती कर. म्हणलं चला मग.
हो, आणि तुला एक सांगायचंय, तू तोवर स्वयंपाक कर, मला एक काम करायचंय आज, तर ते कोणतं विचार मला चल.
कोणतं कोणतं हे बघ असं आहे लहान.
तुझ्या धीराने आज मला काहीतरी काम सांगितलंय छोट्या मेजरनी.
काय काम सांगितलंय?
मला सांगितलंय की हे जे स्टोर रूम आहे ना हे आज सगळं आवरून घे, कारण की आज जे कुठीतलं धान्य होतं ना तर गहू आमचे पूर्ण संपलेले आहे, धान्य संपलेले आहे, त्याच्यामुळं थोडा पसारा झालाय. तर म्हणले आज हे आवरून घे पहिले, कारण की पसारा चांगला नाही वाटत. तर त्यांना मी म्हणलं बरं का, म्हणलं आम्ही रोजच आवरतोय व्हिडिओ मध्ये एवढं बघत असताना आवरतोय, पण आता किती केलं तरी पसारा होतोच, मुलं आहेत घरात.
नाही तिथल्या ते काढलं होतं सामान, त्याच्यामुळे ते पसारा झालाय.
हा
काल काढलं होतं, बघू आवरू नाही तर मग टाइम भेटला तर.
नाही कर तू स्वयंपाक, तोपर्यंत मी आवरते मग, आहे का नाही.
हा
तर चला जेवण वगैरे झालंय आमचं, आणि जेवता जेवताच म्हणजे खूप आम्हाला धक्का बसल्यासारखं झालं. तर ते कसं, तर म्हणलं चला आता जेवण केलंय आणि तुमच्यासोबत ही गोष्ट पहिले शेअर शेअर करावी. तर काय झालं की आम्ही दोघी जेवत होतो आणि आर्यन आर्यनचं जेवण झालेलं होतं, मोबाईल चार्जिंगला लावलेला होता. तर कमेंट्सवर कमेंट्स कमेंट्सवर कमेंट्स येत होत्या. आता डेली जशा व्हिडिओ खाली कमेंट येतात तशा येतच होत्या. मग आर्यन आला पाणी पिण्यासाठी किचनमध्ये, त्याने जस्ट असं डोकवलं मोबाईलमध्ये आणि डोकवलं आणि पटकन म्हणला मम्मी आपल्याला कोणतरी रोस्ट केलंय. अरे बापरे, म्हणजे रोस्ट केलंय म्हणल्यानंतर मग आम्ही दोघेही घाबरलो, कारण की मला तरी असं माहिती आहे, तुला काय माहिती ते नाही माहिती, पण मला तरी असं माहिती आहे की रोस्ट करणं म्हणजे चुकाच काढतात म्हणजे.
रोस्ट किंवा रिॲक्शनचे जे चॅनल असतात त्यावरती शक्यतो म्हणजे जे ब्लॉगर असतात त्यांच्या ब्लॉगमध्ये काय चाललंय मग शक्यतो चुका काढून रोस्ट करणं किंवा मग काय असेल ते रिॲक्शन देणं तसं असतं.
हां
तर आम्हाला वाटलं की चला चुका तर सगळ्यांकडनंच होतात, एक ना एक दिवस आपल्याला पण कोणीतरी रोस्ट करणारच आहे किंवा मग काहीतरी रिॲक्शन व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर मग बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आलत्यात. तर आम्ही म्हणजे सगळ्या कमेंट्स नाही वाचत बसलो, पटकन लगेच ते चॅनल आम्ही ओपन केलं. Hundred hundred percent reaction hundred percent.
हा ते ते कमेंट्स वाचली. हा त्याच्यानंतर परत एक दोन एक दोन म्हणजे यायलाच लागल्या, लगेच यायलाच लागल्या. दोघींनी हे जेवायचं सोडून दिलं पहिले, म्हणजे असं वाटलं नेमकं काय सांगतायत काय सांगतायत, नेमकं आपल्याकडून काय चुका झाली, कारण की ज्या चुका होत्यात ते तुम्ही आम्हाला सांगतातच आणि ते आम्हाला आवडतात सुद्धा आणि सांगितल्या पाहिजे, जेणेकरून आम्ही पण आमच्या याच्यामध्ये सुधारणा करू. आणि तुमच्यासोबत तुम्ही आमची फॅमिलीच आहे, जे पण काही आहे तुमच्यासोबत आम्ही तर डेली शेअर करतोच, आणि जे पण काही चुकत असेल तर अजून पण कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर मग हां
तर मग ते चॅनल आम्ही ओपन केलं पाहिलं तर त्याच्यामध्ये त्या ताईंनी <laughs> म्हणजे चांगलं रिॲक्शन दिलं, तर काय असेल ते आमच्या व्हिडिओमधलं त्यांनी चांगलंच सगळं सांगितलं. तर thank you so much ताई. की कसं कसं काही काही रोस्टिंग चॅनलवाल्यांचं काय असतं की चांगलं असलं तरी पण काही ना काही चुका काढून ते रोस्ट करायचं म्हणजे काम करतात. त्यांचं आता ते चॅनलच ते म्हटल्यानंतर ते तेच काम करणार. आणि तर मग खूप छान असं आहे, ताईंनी आमची तारीफ केली, आमचं काय असेल ते व्हिडिओमध्ये सांगितलं. धन्यवाद आमच्या दोघींतर्फे तुम्हाला आभार मानतो, धन्यवाद की ओळखलं तुम्ही आम्हाला, जे पण आहे आमची रियालिटी, जी पण आमची रियालिटी आहे ती तुम्ही ओळखली आणि जे आम्ही व्हिडिओ टाकतो जसे आहे तसे ते तुम्हाला आवडले.
हो, दोघींतर्फे धन्यवाद.
जर
आणि हो, चुका होतात, प्रत्येकाकडून होतात, आम्हाला पण ऍक्सेप्ट आहे, आमच्याकडून पण होत असतील काही चुका. आणि मेन म्हणजे आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा वाटला की ते ताईंना म्हणजे आपल्याच सबस्क्रायबर फॅमिलीने सजेस्ट केलं की ताई सख्या बहिणी सख्या जावांना तुम्ही यांच्यावर चांगला व्हिडिओ बनवा असं सुद्धा सांगितलं कमेंट्सद्वारे.
हो, कारण डेलीच्या कमेंट्स येतात ना, त्यांचे नाव आमचे वाचून वाचून अक्षरशः पाठ झालेले आहेत. तर ते बऱ्याचशा व्हिडिओ खाली आम्ही त्यांचे बरेचसे व्हिडिओ पाहिले, मग त्यांनी बऱ्याच जणांना रोस्ट केलेला आहे, म्हणजे त्यांच्यावर रिॲक्शन दिलेलं आहे. तर मग त्यांच्या चॅनलमध्ये जाऊन पाहिलं तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक एक दोन दोन आमच्या कमेंट्स होत्याच की तुम्ही यांना यांचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही यांच्यावर एक चांगला व्हिडिओ बनवा प्लीज, असं सुद्धा काही ताई म्हटल्या होत्या.
हो, की ताई
तर खरंच असं वाटायला लागलं म्हणजे म्हणजे आपल्याबद्दल कमेंट्स आपल्या ज्या सबस्क्रायबर फॅमिलीतल्या काही ताई आहेत तर त्या दुसऱ्या व्हिडिओ खाली सुद्धा जाऊन करतायत म्हणल्यानंतर we are so lucky. आम्हाला असं वाटायला लागलं आम्ही खूप लकी आहोत की खरंच म्हणजे खरंच आवडतंय लोकांना आमचं काम, आम्ही जे करतोय ते.
लोकांना म्हणजे आपण एवढी, आणि सगळ्यात महत्वाची की आपली एवढी मोठी फॅमिली झाली ते खूप महत्वाचं आहे. आणि फॅमिली मधल्या
म्हणजे वर वर प्रेम नाहीये असं की काही काही फक्त सबस्क्रायबर असतात, बघतात, चॅनल पाहतात किंवा मग व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, निघून जातात. पण तसं नाही, दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही दुसऱ्याच्या व्हिडिओ खाली आमच्या रिलेटेड चांगल्या कमेंट्स टाकतायत म्हणल्यानंतर आम्हाला खूप प्राऊड फील झालं दोघींना पण. आणि
हो, आणि सगळ्यात महत्वाचं की आणखी काम करण्याचा उत्साह झाला. तर म्हणजे आम्ही दोघी खूप आनंदी झालो की अजून अजून भरभरून तुमच्यासाठी चांगले चांगले छान छान व्हिडिओ घेऊन येऊ आणि आम्ही जे पण काही करतो ते सगळं काही तुमच्यासोबत मनमोकळ्यापणाने शेअर करू. तर हेच सांगायचं होतं त्या ताईंना.
तर तुमचे आभार मानण्यासाठी थोडंसं आम्ही दोन शब्द हे व्यक्त केले. जे हंड्रेड पर्सेंट रिॲक्शन चॅनल आहे, आशुताई त्यांचं नाव आहे. तर आशुताई धन्यवाद पुन्हा एकदा सख्या बहिणी सख्या जावांच्या फॅमिलीतर्फे की तुम्ही आमच्यावर एक छान व्हिडिओ बनवला. आणि फक्त आशुताईच नाही, बाकीचे जे सबस्क्रायबर आपले जे फॅमिली आहेत, ज्या ताईंनी त्यांना आमचं सजेशन दिलं की यांच्यावर व्हिडिओ बनवा, त्यांना सुद्धा.
तर ज्यांनी कुणी म्हणजे नसल पाहिलं तर त्या ताईंच्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा आणि पहा त्यांनी कशी रिॲक्शन दिलेली आहे आमच्यावरती. तर चला, सकाळपासूनचं आमचं आता संध्याकाळचं रुटीन चालू होईल थोड्या वेळाने. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.